हो, नमस्कार. पेमदरा परिसरामध्ये कला केंद्र नको अशा प्रकारची स्थानिक लोकांची मागणी आहे. तर तुम्ही अं, शिंदेवाडीच्या आत तुमच्या परिसरामध्ये कला केंद्र होते, काय वाटतं, कला केंद्र व्हावं की नको?
नाही, मी नुसता शिंदेवाडीचाच नागरिक नाही, तर मी एक अ, ज- राष्ट्रीय पक्षाचा पदाधिकारी आहे आणि त्या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो की माझ्या या परिसरामध्ये आणि पठार मग ते शिंदेवाडी, पेमदरा, नळवणे ही चार पाच गावं येतात आमची. इथे कलाकेंद्र नकोच आहे. जेव्हापासून कुणकुण लागली तेव्हापासून आमच्या सर्व ग्रामस्थांमध्ये चर्चा होतीच, परंतु याला कुठेतरी वाचा फुटली आणि हे कलाकेंद्र या पठार भागावर नको आहे. ते जर झालं तर चुकीच्या पद्धतीनं तरुण पिढीला या ठिकाणी वेगळं वळण लागेल. या ठिकाणी आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागेल. मग या अनुषंगानं जर ही छत्रपती शिवाजी महाराजांची जर भूमी आहे तर या भूमीमध्ये निश्चित स्वरूपानं हे घुंगराचा आवाज नकोय. तसं पाहिलं तर ही भूमी सुद्धा श्री रंगदास स्वामी महाराजांच्या तपश्चर्येने पावन झालेली भूमी आहे आणि स्वामींना स्वामींच्या तपश्चर्येत भंग नको म्हणून हा घुंगराचा आवाज या ठिकाणी नकोच आहे, अशी ठाम भूमिका आमच्या सर्व नागरिकांची आहे.
तर नारायणगाव परिसरामध्ये म्हणजे पिंपळवणीच्या जवळ दोन कला केंद्र आहे. मग असे बाबू पाटीलनी सांगितलं की तिकडे पण बराच मोठ्या प्रमाणात गोंधळ होतो. त्यांनी आतापर्यंत कधी आवाज नाही उठवला.
सुरुवातीला जुन्नर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कला केंद्र झाली, परंतु त्याचा कला केंद्र झाल्यानंतर काय होईल, लोकांना अनुभव कमी होता, परंतु ते ते कला केंद्र झाल्यानंतर गेले अनेक वर्षापासून लोक पाहत आहेत की त्याचा दुष्परिणाम कशा पद्धतीने अनेक पिढ्या त्या ठिकाणी बर्बाद झाल्या, तरुण व्यसनाधीन झाले, तरुण बाई बाटलीच्या नादी लागले, त्याच्या माध्यमातून प्रपंचाची संसाराची राख रांगोळ झाली, लोक अक्षरशः जमिनी विकल्या आणि त्या ठिकाणी कला केंद्रामध्ये जाऊन पैसे उडवले. त्यामुळं आता कुठेतरी दहा पंधरा वर्षांनी त्याचा प्रादुर्भाव, त्याचा जो इफेक्ट आहे तो समाजामध्ये दिसायला लागला आणि तोच इफेक्ट आम्ही पाहिलाय. त्यामुळं आम्ही सर्वजण या ठिकाणी त्या गोष्टीला विरोध करतो.
ते मगाशी म्हणाले मी एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाचा पदाधिकारी. तुमच्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची सत्ता राज्यात आहे, देशात आहे, मग अशा कला केंद्रांना मंजुरी देतात कशाला? कायदा का बदलत नाही?
नाही, त्यासाठी काहीतरी नियमावली आहे आणि त्या नियमावलीच्या नुसार त्या ठिकाणी कला केंद्रांना परमिशन देतात. शेवटी आपली नारायणगाव सुद्धा ही तमाशा पंढरी आहे. तमाशा कला ही महाराष्ट्राची लोकसंस्कृती आहे, परंतु त्या शासनाने दिलेल्या चौकटीतच ही कला केंद्र राहत नाही, ती इतर व्यवसायाच्या
मग शासन या संदर्भामध्ये शासन निर्बंध कडक का करत नाही? किंवा एकीकडे तुम्ही विरोध करायचा, शासनाने त्याला परवानगी द्यायची, नेमकं काय?
ह्या कला केंद्राच्या संदर्भात तरी आमचा प्रखर विरोध आहे आणि तो राहणार आहे. हे कला केंद्र इथून जावं याची यासाठी भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून मी या ठिकाणी प्रचंड मोठा लढा उभारण्यासाठी निश्चित सक्रिय सहभाग घेईल. राहिला प्रश्न दुसरा की शासन काय, निश्चित स्वरूपाने त्यासाठी आमचं जर शासन असेल तरी आमचे या राज्याचे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे निश्चित स्वरूपानं या कला केंद्रांमध्ये चालणाऱ्या अवैध धंद्यांबद्दल पाठपुरावा करण्यासाठी आणि त्याच्यावर निर्बंध आणण्यासाठी निश्चित स्वरूपाने मी पाठपुरावा करेल, त्याच्या पद्धतीचे निवेदन मी त्यांना देईन.
आता आजूबाजूच्या म्हणजे पठार भागाच्या आजूबाजूच्या गावांनी ठराव केले की पेमदरा इथे कला केंद्र नको, परंतु पेमदरा ग्रामपंचायतीचा या संदर्भामध्ये ठराव होत नाही, कुठला सदस्य याबाबत ब्र शब्द काढत नाही. सरपंच मॅडम म्हणतात काय झाले मला पाहावं लागेल.
नाही, आता हा त्या गावच्या अंतर्गत विषय आहे. मी माहिती घेतलीपासून तर म्हणजे एक मेची सुद्धा ग्रामसभा या गावामध्ये झालेली नाही. निश्चित स्वरूपानं थोडंसं काहीतरी संशयाची सुई या ग्रामपंचायतीच्या
ग्रामपंचायतीचा छुपा पाठिंबा असू शकतो.
हा निश्चित स्वरूपाने जर त्यांनी जर सर्व परमिशन घेतलेले आहेत असं त्या मुसळताई जर सांगत असतील तर निश्चित स्वरूपानं मला माहिती आहे की मी माझी मिसेस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस शिंदेवाडी गावचे सरपंच असताना त्या ठिकाणी अनेक लोक बिअर बारचं लायसन काढण्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी मला भेटली आणि अनेक आमिष दाखवली, परंतु आम्हाला एनओसी द्या, परंतु त्या ठिकाणी मी दिले नाही. तर ग्रामपंचायती तेव्हापासून मला माहिती की ग्रामपंचायतीची एनओसी असल्याशिवाय कुठलाही पेपर, कुठलाही मोठा प्रकल्प किंवा छोटा मोठा व्यवसाय त्या ठिकाणी पुढे जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.